शेतकरी कर्जमाफीच्या निर्णयाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विरोध. सरकारने शेतकऱ्याला फसवल्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते महेश खराडे यांचा आरोप. शेतकरी कर्जमाफीच्या निर्णयाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेने विरोध केला आहे. सरकारने शेतकऱ्यांना फसवल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते महेश खराडे यांनी केला आहे. 1.5 लाखाच्या ऐवजी 2.5 लाख कर्जमाफी आणि नियमित कर्जदाराला 50,000च्या मदतीची मागणी यावेळी करण्यात आली. सरसकट कर्जमाफी झाली नसल्याचाही आरोप त्यांनी केला. 26 जुलैनंतर पुन्हा सरसकट कर्जमाफीच्या मागणीसाठी आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
सरसकट कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आज सरकारनं जी कर्जमाफी जाहीर केली त्यामध्ये 1.5 लाखापर्यंतचं कर्ज शेतकऱ्यांचं माफ करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये मध्यम मुदतीच्या कर्जाचा समावेश नाही. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांनी पतसंस्थांमधून, मायक्रो फायनान्स कंपन्यांमधून सुद्धा शेतीवर कर्ज घेतलेलं आहे, त्या कर्जाचा यामध्ये समावेश नाही. की राज्यामध्ये 1 कोटी 41 लाख शेतकरी आहेत आणि त्यापैकी 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला आहे, म्हणजे 1 कोटी शेतकरी या कर्जमाफीपासून वंचित राहत आहेत. आता नियमित कर्जदारांना 25% लाभ देण्याचा सरकारनं निर्णय घेतला. आमचं म्हणणं असं आहे की अनेक शेतकऱ्यांनी दागिने गहाण टाकून, आपली जनावरं विकून, आपल्या शेतजमिनीचा तुकडा विकून शेतकऱ्यांनी कर्ज भरलेले आहेत. सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचाच प्रयत्न केलेला आहे, म्हणून आमचा या कर्जमाफीला विरोध आहे. आणि 26 जुलैपर्यंतची आम्ही डेडलाईन यापूर्वी दिली होती. यापुढच्या काळामध्ये आणखी उग्र आंदोलन करावं लागेल आणि सरकारला गुडघे टेकायला भाग पाडू आम्ही, अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.